इथे मी गॅसवर पॅन गरम करायला ठेवलं आहे. हे पॅन गरम झालं की ह्याच्यामध्ये हे मसाले घालून घ्यायचे. तर मसाल्यांमध्ये एक चमचा राई, सात आठ काळ्या मिऱ्या, अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा वरियाळी आणि एक चमचा धणे घेतलेत. हे आपल्याला व्यवस्थित शेकून घ्यायचे. मसाले शेकताना आपल्याला गॅस बारीक ठेवायचा आहे आणि बारीक गॅसवर आपल्याला हे मसाले छान सुवास येईपर्यंत शेकून घ्यायचे. मसाले शेकताना गॅस बारीकच ठेवायचा आहे, फास्ट गॅसवर मसाले जळून जातात. तर आता मसाला आपला व्यवस्थित शेकून झालेला आहे. मसाला थंड करून घेतला आहे. थंड केलेल्या मसाल्याला खलबत्त्यामध्ये घालून वाटून घ्यायचं आहे. तर हा मसाला आपल्याला खूप बारीक नाही पण दरदरीतच वाटून घ्यायचा आहे. याप्रमाणे मसाला मी वाटून घेतला आहे. आता ह्या मसाल्यामध्ये एक चमचा मीठ, अर्धा चमचा हळद आणि एक अर्धा चमचा आपल्याला लाल मिरची घालायची आहे. आता हे सगळे मसाले आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर मसाले आता माझे व्यवस्थित मिक्स करून झालेत. आता ज्या पॅनमध्ये मसाले शेकले त्याच पॅनमध्ये तेल घालून गरम करून घ्यायचे. आता इथे काही मी भाज्या घेतल्या. इथे एक लाल मिरची येते ती घेतली आहे, तीन हिरव्या मिरच्या, अर्धा गाजर आणि अर्धा मुळा घेतलेला आहे. तो आपल्याला ह्या तेलामध्ये घालायचा आहे आणि कंटिन्यू असं हलवत राहायचं आहे. तर ह्या सगळ्या भाज्या तेलामध्ये घातल्यानंतर एखाद मिनटभर छान फ्राय करून घ्यायच्या. तर इथे तुम्ही पाहू शकता आपल्या भाज्या छान फ्राय झालेल्या आहेत. मिरच्या पण आपल्या व्यवस्थित परतल्या गेलेल्या आहेत. आता ह्या परतलेल्या भाज्यांमध्ये आपण जो मसाला तयार केलेला आहे तो घालायचा आणि मसाला घातल्यानंतर भाज्या आपण एक सेकंदभर हलवून घ्यायच्यात. मसाला व्यवस्थित भाज्यांना लागला पाहिजे. मसाला आपला शेकलेला आहे म्हणून जास्त वेळ तेलामध्ये ठेवायचा नाही आहे आणि गॅसवरनं पॅन उतरवून घ्यायचं आणि हे सगळं आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. थंड झाल्यानंतर ह्याच्यामध्ये एक लिंबाचा रस घालायचा आहे. लिंबाचा रस घालून परत एक वेळा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर ह्याप्रमाणे इन्स्टंट लोणचं केलेलं लोणचं आठ दिवस फ्रीजमध्ये व्यवस्थित टिकतं आणि खायला तर खूपच छान लागतं. वरण भातासंग किंवा मग भाजी चपाती बरोबर तोंडी लावायला हे खूपच छान लागतं. तर तुम्हाला माझी ही इन्स्टंट लोणच्याची रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी thank you.